नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सायली आपल्या Sayali's Maths Cornerवर तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत करते. तर आजचा आपला टॉपिक आहे इयत्ता नववीचा गणित भाग दोनचा त्रिकोणमिती. तर या त्रिकोणमिती धड्यामध्ये आपल्याला पहिला सराव संच बघायचा आहे, सराव संच आठ पॉईंट एक. तर ह्या आठ पॉईंट एक सराव संचमधलं आपलं पहिलं गणित आहे त्रिकोण पी क्यू आरचा कोन आर हा काटकोन आहे, तर खालील गुणोत्तरे लिहा. काय सांगितले आपल्याला की त्रिकोण पी क्यू आरचा कोन आर काय आहे, काटकोन आहे. मग आपल्याला सगळ्यांना माहिती आहे काटकोन म्हणजे त्याचं माप नव्वद अंश असते. तर खालील गुणोत्तर जे काय आहेत ते लिहायचे आहेत. आता त्रिकोणमितीमध्ये आपल्याला काही बेसिक गोष्टी माहीत पाहिजे. तर आपल्याला सांगितले साईन, कॉस आणि टॅन, आणि त्याच्या पुढे आपल्याला पी आहे. तर साईन गुणोत्तर म्हणजे काय असतं, कोनाच्या समोरची बाजू भागिले कर्ण. कॉस गुणोत्तर असतं कोनालगतची बाजू भागिले कर्ण, आणि टॅन गुणोत्तर असतं कोनासमोरील बाजू भागिले कोनालगतची बाजू. तर आता आपल्याला पहिलं आहे साईन पी. तर साईन म्हटल्यानंतर आता आपण सांगितलं की कोनासमोरील बाजू भागिले कर्ण, पण कुठला कोन, तर पी कोन. तर पी कोनासमोरील बाजू भागिले कर्ण. आता तुम्ही म्हणाल ह्या आकृतीमध्ये कर्ण कोणता, काटकोन कोना काटकोन करणारा जो काही कोन असतो त्या कोनासमोरची जी काही बाजू असते तो असतो कर्ण. ठीक आहे, तर पी पी कोनासमोरची बाजू भागिले कर्ण. तर आता आपल्याला बघूयात आपण पहिलं उत्तर साईन पी. साईन पीचं गुणोत्तर कसं लिहिता येईल, आता पी कोणासमोरील बाजू, आता पी कोणाच्या समोरची बाजू, मग आपण काय लिहूयात, कोन पी समोरील, कोन पी समोरील बाजू भागिले काय आहे, कर्ण. मग बघा कोन पीच्या समोरची बाजू कोणती आहे, आर क्यू किंवा क्यू आर, क्यू आर छेद कर्ण. मी आता सांगितलं की काटकोन करणाऱ्या कोनाच्या समोरील बाजू पी क्यू. तर आपल्याला साईन पीचं गुणोत्तर काय मिळालं, क्यू आर छेद पी क्यू. आता दुसरं काय सांगितलं आपल्याला, कॉस क्यू, कॉस क्यू बरोबर कॉस क्यू म्हणल्यानंतर क्यू, क्यू कोना लगतची बाजू. कॉस गुणोत्तर आपण आत्ताच शिकलो काय, क्यू कोना लगतची बाजू भागिले कर्ण. आता कोन कुठला सांगितलं आपल्याला, क्यू. तर क्यू कोना लगतची, आता लगतची म्हणलं तर क्यूच्या लगतची ही क्यू पी पण आहे, क्यू आर पण आहे. मग घेणार कुठली आपण, ही हा कर्ण आहे त्याच्यामुळे आपण ही घेऊ शकत नाही. आपण काय घेणार, क्यू आर ही लगतची बाजू आणि क्यू पी किंवा पी क्यू कर्ण. मग कॉस क्यूचं काय असेल, कोन क्यू लगतची, कोन क्यू लगतची बाजू भागिले कर्ण. कोन क्यू लगतची बाजू आता सांगितले आपण कोणती आहे, क्यू आर छेद पी क्यू. काय असेल? क्यू आर छेद पी क्यू. त्याच्यानंतर तीन नंबरला काय सांगितलं आपल्याला? Tan P. Tan P तर टॅन गुणोत्तर काय असतं? कोना समोरील बाजू भागिले कोना लगतची बाजू. पण कोणता कोन सांगितला आहे? पी. मग काय असेल? कोन पी समोरील बाजू, कोन पी समोरील बाजू भागिले कोन पी लगतची बाजू. मग बघा, कोन पीच्या समोरची बाजू कोणती आहे? क्यू आर छेद कोन पीच्या लगतची बाजू कोणती असेल? P R. त्याच्यानंतर आता शेवटचं गुणोत्तर काय आहे? Tan Q. Tan Q बरोबर आता टॅन म्हणल्यानंतर सेम तेच काय असेल? कोन क्यू समोरील बाजू, कोन क्यू समोरील बाजू छेद कोन क्यू, कोन क्यू लगतची बाजू. तर बघा, कोन क्यूच्या समोरची बाजू, कोन क्यूच्या समोरची बाजू कोणती आहे? पी आर छेद कोन क्यूच्या लगतची बाजू क्यू आर. तर आता आपल्याला काय काय मिळेल बघा. साइन पी, साइन पी म्हणल्यानंतर कोना समोरील बाजू भागिले कर्ण, तर साइन पी क्यू आर छेद पी क्यू, कॉस क्यू कोना लगतची बाजू भागिले कर्ण क्यू आर छेद पी क्यू, टॅन पी कोनासमोरील बाजू भागिले कोना लगतची बाजू पी कोनासमोरील क्यू आर छेद पी आर आणि टॅन क्यू बरोबर कोन क्यू समोरील बाजू छेद कोन क्यू लगतची बाजू बरोबर पी आर छेद क्यू आर. झालं. आता आपण पुढचं गणित बघूयात. प्रश्न दुसरा. प्रश्न दुसरा काय सांगितलं आपल्याला? त्रिकोण एक्स वाय झेड दिलाय. कोणता त्रिकोण? X Y Z. त्रिकोण एक्स वाय झेड मध्ये वाय हा काटकोन करणार आहे, त्याच्यानंतर एक्स आणि झेड. तर याच्यामध्ये आपल्याला वाय एक्स दिले बी, त्याच्यानंतर एक्स झेड आहे सी आणि वाय झेड आहे ए. तर आता आपण प्रश्न लिहूयात. प्रश्न क्रमांक दोन, त्रिकोण एक्स वाय झेड मध्ये त्रिकोण एक्स वाय झेड मध्ये कोन वाय हा कोन वाय हा कोन वाय हा काटकोन आहे.
कोन वाय हा काटकोन आहे, म्हणजेच कोन एक्स वाय झेड बरोबर नव्वद अंश. ठीक आहे, तर बाजूंची लांबी बाजूंची लांबी बाजूंची लांबी A comma B comma C अशी दिली आहे. कशी दिली आहे तर आपल्याला त्या आकृतीमध्ये दिसत आहे की कशी दिली बाजूंची लांबी अशी दिली आहे. त्यावरून काय करायचे, गुणोत्तरे काढा. यावरून यावरून गुणोत्तरे काढा. तर आपल्याला कुठले गुणोत्तर काढायला सांगितले बघूयात आपण. पहिलं सांगितले आपल्याला साइन एक्स, दुसरा आहे टॅन झेड, तिसरा आहे कॉस एक्स आणि चौथा आहे टॅन एक्स. तर आता आपला प्रश्न संपला. आता आपण काय करूयात, उत्तर बघूयात. उत्तरासाठी आपल्याला काय, आपण आता ज्या पहिल्या गणितामध्ये जे शिकलो सेम तसंच आहे. साइन एक्स बघा, साइन एक्स काढण्यासाठी आपण आता माहीत झालं आपल्याला काय, कोणा समोरील बाजू भागिले कर्ण. आपल्याला कोण कोणता सांगितला एक्स, मग एक्स कोणाच्या समोरील बाजू कोणती आहे वाय झेड, छेद कर्ण कोणता आहे एक्स झेड, बरोबर. पण आपल्याला वाय झेडची लांबी दिलेली आहे, किती आहे ए छेद एक्स झेडची लांबी काय आहे सी, म्हणून म्हणून साइन एक्स बरोबर ए छेद सी. क्लिअर. दोन नंबरचं काय सांगितलंय टॅन झेड. आता टॅन गुणोत्तर आपल्याला माहीत झालं काय, टॅन म्हणजे झेड कोणा समोरील बाजू छेद झेड कोणा लगतची बाजू. मग झेड कोणाच्या समोरची बाजू कोणती आहे, बरोबर समोरची एक्स वाय, एक्स वाय छेद झेड कोणा लगतची बाजू कोणती आहे वाय झेड. एक्स वायची किंमत लांबी दिली आपल्याला बी छेद वाय झेडची किती आहे ए, म्हणून टॅन झेड बरोबर बी छेद ए, टॅन झेड बरोबर बी छेद ए. तीन नंबरला काय सांगितलं आपल्याला कॉस एक्स, कॉस एक्स बरोबर कॉस गुणोत्तर माहिती आहे, कोणा लगतची बाजू छेद कर्ण. मग एक्स कोणाच्या लगतची बाजू कोणती आहे एक्स वाय, एक्स वाय छेद कर्ण कोणता आहे एक्स झेड, बरोबर. एक्स वाय म्हणल्यानंतर त्याची लांबी आहे बी आणि एक्स झेडची लांबी आहे सी, म्हणून कॉस एक्स बरोबर बी छेद सी.
आणि शेवटचा आहे टॅन एक्स. टॅन गुणोत्तर लक्षात ठेवायचं, टॅन असतं हे पाहिजे लिहूयात आपण, टॅन थिटा बरोबर साइन थिटा छेद कॉस थिटा. आणि साइन थिटा तर आपल्याला माहिती आहे कोणासमोरील बाजू भागिले कर्ण. मग असं काय असेल, टॅन एक्स, एक्सच्या कोणासमोरील बाजू कोणती आहे, वाय झेड छेद एक्स कोणाच्या लगतची बाजू कोणती आहे, एक्स वाय. मग पहा वाय झेडची लांबी किती आहे, ए आहे, आणि एक्स वायची लांबी किती आहे, बी आहे. म्हणून आपण काय म्हणू शकतो की tan x is equal to A छेद बी. टॅन एक्स बरोबर ए छेद बी. बघा काय काय केलं आपण, मगाच्या प्रश्नासारखा सेम आहे, फक्त बदल काय केला की जे आपल्याला एक्स वाय आपण वाय झेड आणि एक्स झेड घेत होतो त्या ठिकाणी फक्त आपल्याला त्यांची त्या बाजूंची लांबी दिली, म्हणून आपला आपल्याला एवढा बदल आहे. काय, साइन गुणोत्तर कोणासमोरील बाजू भागिले कर्ण ए छेद सी, टॅन झेड बरोबर कोणासमोरील बाजू छेद कोणालगतची बाजू बी छेद ए, कॉस एक्स बरोबर कोणालगतची बाजू छेद कर्ण बी छेद सी, आणि टॅन एक्स बरोबर कोणासमोरील बाजू एक्स कोणासमोरील बाजू छेद एक्स कोणा लगतची बाजू ए छेद बी. समजलं? तिसरा प्रश्न बघूयात आपण आता. प्रश्न तिसरा प्रश्न तिसरा बघायच्या आधी आपण एक लिहूयात तुमच्या लक्षात राहण्यासाठी. इथं साइन थिटा कोणा समोरील बाजू छेद कर्ण विसरू नये म्हणून, कॉस थिटा बरोबर कोणा लगतची बाजू कोणालगतची बाजू छेद कर्ण आणि टॅन थिटा बरोबर कोणा समोरील बाजू, टॅन थिटा काय असतो, टॅन थिटा कोणा समोरील बाजू छेद कोणा लगतची बाजू. क्लिअर? बघा आपल्याला पुढचा प्रश्न काय दिलाय, काटकोन त्रिकोण, काटकोन त्रिकोण एल एम एन मध्ये काटकोन त्रिकोण एल एम एन मध्ये कोन एल एम एन कोन एल एम एन बरोबर नव्वद अंश, कोन एल बरोबर पन्नास अंश आणि कोन एन बरोबर चाळीस अंश. तर गुणोत्तरे काढा. तर गुणोत्तरे लिहा. काय सांगितलं? एल एम एन म्हणजे एम काय आहे? काटकोन आहे. एल एम आणि एन, कोन एल आहे पन्नास अंश आणि कोन एन आहे चाळीस अंश. बघा आता आपण गुणोत्तर काढूयात. पहिलं आपल्याला गुणोत्तर काढायला सांगितले साइन पन्नास अंश, साइन पन्नास अंश. दोन नंबरचं सांगितले आपल्याला कॉस पन्नास अंश. तीन नंबरचं गुणोत्तर काढायचं आपल्याला टॅन चाळीस अंश आणि चार नंबरचं गुणोत्तर आहे कॉस चाळीस अंश. बघा काय काय की सांगितलं. प्रश्न पहिला त्याच्यामध्ये फक्त आपल्याला बाजू सांगितल्या होत्या. प्रश्न दुसऱ्यामध्ये आपल्याला त्या बाजूंची लांबी दिली होती आणि प्रश्न तिसऱ्यामध्ये आपल्याला कोणाचं माप दिलेले आहे. काहीच अवघड नाही आहे, तसं एकदम सोपं आहे. साइन पन्नास अंश बरोबर. साइन पन्नास अंश कुठल्या कोणाचं माप आहे? एलचं. मग पन्नास अंश कोणासमोरील, आता साइन थिटा माहिती आहे आपल्याला, कोणासमोरील बाजूचे कर्ण. मग पन्नास अंश कोणासमोरची बाजू कोणती आहे? एम एन छेद कर्ण कोणता आहे? L N. इतकंच उत्तर आहे, अवघड असं त्याच्यात काहीच नाही. आता दुसरं काय आहे? कॉस पन्नास अंश. तर कॉस पन्नास अंश म्हणजे काय? कॉस थिटा कोणालगतची बाजू छेद कर्ण. मग ह्याच पन्नास अंश कोणाच्या लगतची बाजू कोणती आहे? एल एम छेद कर्ण काय असेल? L N. पुढं टॅन चाळीस अंश, टॅन चाळीस अंश. आता टॅन थिटा आपण सांगितलं कोणासमोरील बाजू छेद कोणा लगतची बाजू. मग चाळीस अंश, चाळीस अंश कोणाच्या समोरील बाजू कोणती आहे? एल एम छेद चाळीस अंश कोणा लगतची बाजू काय आहे? M N. आणि शेवटचा आहे कॉस चाळीस अंश बरोबर. कॉस थिटा कोणालगतची बाजू छेद कर्ण, चाळीस अंश कोणालगतची बाजू काय आहे? एम एन छेद कर्ण काय आहे? L N. समजलं? एकदम सोपं आहे, अवघड याच्यामध्ये असं काहीच नाही. त्याच्यानंतर शेवटचा प्रश्न, आपला प्रश्न चौथा.
आपला सराव संच आठ पॉईंट एक मधला प्रश्न क्रमांक चार. प्रश्न क्रमांक चार झाल्यानंतर आपला सराव संच संपतो. प्रश्न नंबर चार, आकृतीमध्ये कोन पी क्यू आर बरोबर नव्वद अंश, कोन पी क्यू एस कोन पी क्यू एस बरोबर नव्वद अंश, कोन पी आर क्यू कोन पी आर क्यू बरोबर अल्फा, कोन पी आर क्यू बरोबर अल्फा व कोन क्यू पी एस कोन क्यू पी एस बरोबर थिटा, तर खालील तर खालील गुणोत्तरे लिहा. खालील गुणोत्तरे लिहा. तर आपण आधी आकृती काढूयात. आपल्याला एकाच त्रिकोणामध्ये असे दोन त्रिकोण दिलेले आहेत, तर आपण तशी आकृती काढून घेऊ. कुठले कुठले कोन सांगितले आपल्याला? कोन पी क्यू एस आणि कोन पी क्यू आर कसे आहेत? नव्वद अंशाचे आहेत, म्हणजे ते काटकोन असणार आहेत, बरोबर. P Q R P Q R P Q R आणि पी क्यू एस नव्वद अंश आहेत. हा कोन कोन कसा आहे? थिटा, आणि हा कोन आहे अल्फा. तर बघा आपल्याला कुठलं कुठलं काढायला सांगितलंय. साइन अल्फा पहिला आहे आपल्याला साइन अल्फा, दोन नंबरला काढायचं आपल्याला कॉस अल्फा, तीन नंबरला आहे टॅन अल्फा, त्याच्यानंतर काढायचं आपल्याला साइन थिटा, चार नंबरला आहे साइन थिटा, पाच नंबरला आहे आपल्याला कॉस थिटा आणि सहा नंबरला आहे टॅन थिटा. बघा प्रश्नाची आपली प्रश्न कशा पद्धतीचे आपले बदलले, आपले त्याच्या त्याच्यामध्ये अवघड प्रश्न कसे, म्हणजे सुरुवातीला बेसिक, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक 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 स्टेपनं काय केलं, थोडंसं थोडंसं अवघड अवघड त्याची लेवल वाढवली प्रश्नाची, बरोबर. तर बघा आता आपल्याला सांगितलंय साइन अल्फा, अल्फा कोणाच्या समोरील बाजू, त्याच्यामध्ये अव जरी लेवल वाढवली तरी आपल्या जे आपल्याला बेसिक माहिती आहे त्याच्याप्रमाणेच प्रश्न सुटतो, बरोबर. तर आता अल्फा कोणासमोरील बाजू आपल्याला इथं आहे ना, आपला पी क्यू आर हा त्रिकोण बघा, त्याच्यानंतर थिटा कोणासाठी पी क्यू एस बघायचंय. फक्त दोन त्रिकोण दिलेत आणि ते एकत्र दिलेत, त्याच्यामुळे घाबरायचं काही कारण नाही, एकदम सोपं आहे. आपल्या इथं आहे आपल्याकडे समोर, त्याच्यानुसार सुटते. अल्फा कोणासमोरील बाजू कोणती आहे? P Q.
मग काय असेल याचं उत्तर? साइन अल्फा बरोबर पी क्यू कोनासमोरील बाजू. आणि आपण आताच सांगितलं की काटकोन करणाऱ्या कोनाच्या समोरील बाजू काय असतो, बाजू काय असते? कर्ण असते. मग कोनासमोरील बाजू कोणती? पी क्यू, छेद काय असेल कर्ण? P R. एकदम सोपं आहे. त्याच्यानंतर कॉस अल्फा, कॉस अल्फा बरोबर. आता अल्फा कोनालगतची बाजू कोणती आहे? आर क्यू, छेद याचा कर्ण कोणता असेल? P R. इथं आहे ना थिटा, कोनालगतची बाजू छेद कर्ण, साइन थिटा कोनासमोरील बाजू भागिले कर्ण. आता टॅन अल्फा, टॅन अल्फा म्हणजे काय बघा, टॅन थिटा कोनासमोरील बाजू छेद कोना लगतची बाजू. अल्फा कोनासमोरील बाजू कोणती आहे? पी क्यू, छेद अल्फा कोनालगतची बाजू काय आहे? R Q. समजलं? पुढं आता आपल्याला थिटाचे गुणोत्तर काढायला सांगितले, तर साइन थिटा काय असेल बघा, sine theta is equal to theta कोनासमोरील बाजू कोणती आहे? क्यू एस, छेद नव्वद अंश करणारा को-, कोन कोणता आहे? क्यू, तर क्यूच्या समोरील बाजू पी एस काय असेल? कर्ण असेल, पी एस. कॉस थिटा बरोबर थिटा कोना लगतची बाजू कोणती आहे? ही लगतची बाजू क्यू थिटाच्या पी क्यू आहे का? पी क्यू छेद कर्ण आहे पी एस. आणि शेवटचा आहे टॅन थिटा बरोबर थिटा कोनासमोरील बाजू आहे क्यू एस छेद थिटा कोनालगतची बाजू आहे पी क्यू. समजलं? त्रिकोणमितीय गुणोत्तर एकदम बेसिक आणि एकदम सोपा भाग आहे, जे ज्याच्यामध्ये आपल्याला पूर्णपणे मार्क पैकीचे पैकी मार्क मिळवून देणार हा टॉपिक आहे. तर या टॉपिकमध्ये आपण त्रिकोणमितीमध्ये आपण काय काय बघितलं की फक्त साईन, कॉस आणि टॅन हे बेसिक गुणोत्तर आपण कशी काढायची त्रिकोणमितीय गुणोत्तर हे शिकलो आणि त्याचा थोडक्यात फॉर्म्युला हा साइन थिटा, कॉस थिटा आणि टॅन थिटा याच्यावरून आपण सरावसंच आठ पॉईंट एक पूर्णपणे सोल्युशन दिलेलं आहे. तर आपण आता आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये सरावसंच आठ पॉईंट दोन बघणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.